मित्रांनो, आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सन दोन हजार सोळा रोजी जी काही मुंबई मंडळाची लॉटरी झाली होती त्यातील Patra Chawl येथील विजेत्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अर्थातच घरांच्या ताबा संदर्भात आणि लवकरच या प्रक्रियेला कुठेतरी म्हाडाकडून सुरुवात केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, सन दोन हजार सोळा रोजी अर्थातच दहा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या नऊशे बहात्तर घरांसाठी जाहीर सोडत जाहीर करण्यात आली होती आणि या सोडतीचा निकाल लागल्यानंतर अनेक विजेत्यांच्या चेहऱ्यावरती एक हसू होतं, एक आनंद होता की आता आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी घर मिळणार. त्यातल्या त्यात विशेष करून जे काही गोरेगाव पश्चिम या ठिकाणी सिद्धार्थनगर येथील Patra Chawl प्रकल्प आहे तेथील प्रकल्पातील विजेत्यांना मात्र खूप जास्त आनंद झाला होता, कारण ही सगळी लोक ही सगळी घरे चांगल्या लोकेशनला अर्थातच प्राईम लोकेशनला उपलब्ध करून देण्यात आलेली होती. परंतु हा आनंदोत्सव साजरा करेपर्यंत कुठेतरी अशी बातमी येऊन ठेपली की ज्याच्यामुळं विजेत्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हे काही काळामध्येच ओसरलं, त्यांचा जो काही आनंद आहे तो सुद्धा ओसरला आणि कारण होतं Patra Chawl घोटाळा. अर्थातच Patra Chawl घोटाळा जो काही झालेला होता त्या Patra Chawl घोटाळ्यामुळं कुठंतरी विजेत्यांना आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहावं लागलं. मित्रांनो, जी काही मुंबई लॉटरी झाली होती सन दोन हजार सोळा साली नऊशे बहात्तर घरांसाठी, त्याच्यामध्ये स्कीम कोड क्रमांक तीनशे सव्वीस आणि तीनशे सत्तावीस या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी दोनशे वीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती आणि त्याशिवाय स्कीम कोड क्रमांक तीनशे अठ्ठावीस या अंतर्गत एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी शहाऐंशी घरे उपलब्ध करून देण्यात आली होती. म्हणजे एल आय जीची दोनशे वीस आणि एम आय जीची शहाऐंशी अशी एकूण तीनशे सहा घरे या सोडतीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली होती. ज्यावेळेस लॉटरी झाली मित्रांनो, ज्यावेळेस जाहिरात आली होती त्यावेळेस ऑलमोस्ट सगळ्या इमारती तयार होत्या. इमारतीतील कामे ही त्यावेळेस सुरू होती ज्यावेळेस लॉटरी आली होती. आणि परंतु जे काही घोटाळा झालेला आहे, पत्राचा घोटाळा तुम्ही ऐकला असेल, तो घोटाळा ज्यावेळेस उघडकीस आला त्याच्यानंतर मात्र हे काम ठप्प झालेलं होतं. आता इमारती फिजिकलदृष्ट्या तयार होत्या परंतु आतील बरीच कामे ही बाकी होती आणि अशातच तो प्रकल्प कुठेतरी कोर्टात ते मॅटर गेलं आणि या प्रकल्पाच्या कामाला खीळ बसली होती. आणि तब्बल तीन ते पाच ते सहा वर्षानंतर या प्रकल्पाचं काम सन दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आलं आणि तेही म्हाडाच्या पुनर्विकासाअंतर्गत. ज्या बिल्डरांनी या घोटाळा केला त्या बिल्डरांकडून हे काम काढून घेण्यात आलं, टेंडर काढून घेण्यात आलं आणि पुन्हा म्हाडाने या इमारतीचा पुनर्विकास करायचं ठरवलं आणि पुन्हा दोन हजार बावीसमध्ये या इमारतीचं काम सुरू झालेलं असून आता दोन हजार तेवीसच्या शेवटपर्यंत अखेरीस या सगळ्या इमारतींचं, या सगळ्या घरांचं काम हे पूर्ण झालेलं आहे. आणि आता लवकरच म्हाडाकडून याच्या ऑक्युपेशन सर्टिफिकेट अर्थातच भोगवटा प्रमाणपत्रासाठी प्रक्रिया पूर्ण करून जानेवारीच्या अखेरीस विजेत्यांना त्यांच्या हक्काच्या घराचा ताबा देण्याचा प्रयत्न असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर Patra Chawl प्रकल्प हा खूप गाजला मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणात या प्रकल्पाची चर्चा झाली आणि या ठिकाणी जे काही मूळ रहिवासी होते सहाशे तीन रहिवासी त्यांना घरे बांधून देणे, त्याशिवाय एकूण दोन हजार सातशे घरांचं काम हे पूर्णत्वास करणे किंवा ते दोन हजार सातशे घरे बांधण्याचं नियोजन म्हाडाने केलं होतं. आता गोरेगावसारख्या ठिकाणी दोन हजार सातशे अर्थात सत्तावीसशे घरे ही बांधण्याचं काम हाती घेतलं आणि त्याच्यापैकी फक्त तीनशे सहा घरांचं कामच हे कुठेतरी सुरुवात केलं होतं आणि त्याच घरांचं बांधकाम हे आता पूर्णत्वास आलेलं आहे. परंतु अद्यापही सत्तावीसशेपैकी तीनशे जर आपण मायनस केले तर जवळजवळ चोवीसशे घरांचं काम हे अद्यापही बाकी आहे आणि त्या घरांचं काम पूर्ण करून ती भविष्यामध्ये मुंबईच्या लॉटरीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उपलब्ध केली जाणार आहेत. परंतु ते क त्याचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल या संदर्भात सध्या तरी सांगू शकत नाही. परंतु जे कोणी मूळ रहिवासी होते, सहाशे तीन रहिवासी जे काही मूळ रहिवासी होते त्यांच्याही घरांचं काम लवकरात लवकर पूर्ण करून त्यांना त्यांच्या घराचा ताबा देण्यात यावा असे कुठेतरी आदेश काही दिवसापूर्वीच म्हाडाकडून देण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आता कुठेतरी जे कोणी Patra Chawl येथील सन दोन हजार सोळाचे विजेते आहेत त्यांना मात्र पुढील महिन्यामध्ये नक्कीच याचा ताबा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करूया. हा प्रकल्प मित्रांनो खरंच खूप सुंदर प्रकल्प आहे, चांगला प्रकल्प आहे. पार्किंग म्हणा किंवा इतर सोयीसुविधा म्हणा त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणून हा प्रकल्प ज्यावेळेस पूर्णतः आला असेल, आता का बांधकाम पूर्ण झालं आहे असं समजलेलं आहे, लवकरच आम्ही त्या ठिकाणी व्हिजिट करून नेमकं कशा प्रकारे बांधकाम झालेलं आहे ही सगळी माहिती आम्ही सविस्तररित्या घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.